ते नंतर दुसरं त्याच्या मायबापांचं आहे.
आजी, तुम्ही तुमच्या परतोंडाला घेऊन फिरायला आल्या?
त्यांच्या मायबापांचं. हा, आलो ना.
मग?
त्यांना कोणी दाखवायचं?
मग चांगला हाताला धरून चालला होता छोट्या पिल्या.
मग मजा येते त्याला.
लगेच त्या भैयाला बी धर हाताला, त्याला बी मजा येईल.
पोहायला शिकू आपण.
हा, पोहायला.
खरंच पोहा ना.
भैया नुसता रडतो आणि ह्यो नुसता खेळतो, असे आहेत दोघं.
पाणी पण छान आहे बर का. नाही तर कधी कधी एवढं पाणी चांगलं नसतं.
बिचारे ते मागाशी गारटलं होतं.
हा ना.
कोण?
तो लांब गेला बर का.
नाही जायचं ते. ते थांबणार थोड्यात. त्यांनी पहिल्या दिवशी बोलणं खाल्लंय ना.
हे आई स्नेहल ते मागे थांबा.
हा, तेच मी म्हणलं एकाच साईडला.
चंदन पावडर यायच्या किरण.
चंद्रभागा, चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा
चंद्रभाग फिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
विठ्ठल विठ्ठल भारी वाटतं ना आता, गाड्यांचं फील यायला लागलं ना आता.
चलो चलो चला चला.
आजी, मंदिर तिथं आहे का ते?
आ.
मंदिर कोणतं?
ते मंदिर आहे
मंदिर
इकडे आहे मागे.
ते काय?
इकडे आहे मंदिर.
ते काय आहे ते समोर? ते काय आहे
ते नाही, ते दुसरं असेल काहीतरी.
ते वेगळं आहे ते.
ते पण बघ ना.
ते पण मंदिर आहे.
भारी आहे ना ते. काय असन बरं, मंदिर आहे का ते बी कोणतं?
ते म्हणजे असं कडणी असते काय त्या तरी मूर्त्या.
बघा ना, कळस पण आहे, कळस आणि झेंडा पण आहे
दुसरं असेल का?
नाही नाही, वेगळं आहे पण ते
तिथं.
मंदिर नाही किरण, ते मंदिराचा कळस असतो.
मंदिर ते वेगळं आहे. मशान बिशान असं काय असन आहे का
तिथं आहे ना पण कळस.
डिझाईन आहे ती, कळस नाही.
नाही? हम्म. कळस
कळस म्हणते.
तिथं बघ ना, तिथं दिसत ना कळस आहे, त्याच्यावर झेंडा आहे.
इकडं ह्या
वेगळं असेल, गणपतीचा आला कोणतं तरी मंदिर असेल ते.
हा, वेगळे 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 मंदिर महादेवाचं कुठं काय असं कुठं.
हा.